वाचनालय धानोरा वाचन प्रेरणा दिन आहे. या निमित्ताने या कार्यक्रमाची रूपरेषा मांडण्यात आली. त्याचबरोबर मी या मंचावरती माझे विचार मांडण्याच्या आधी महात्मा ज्योतिबा फुले, त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करून, त्याचप्रमाणे आज दिवस डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या स्मृती दिनानिमित्त अभिवादन करून मी माझ्या शब्दाला प्रारंभ करतो आहे. आपल्या धानोरा या परिसरामध्ये, गावामध्ये वाचनालयाची सुरुवात झाली, यासाठी मी सर्व गावकऱ्यांचं अभिनंदन करावंसं तेवढं कमी आहे. या वाचनालयामध्ये बरेचदा मी येऊन गेलो आहे. हनुमान चौधरीजी यांचा परिचय मला या जिल्हा परिषद शाळेच्या भेटीमध्ये झालेला आहे. माझं कार्य शिक्षण हक्क संघर्ष समितीच्या माध्यमाने महाराष्ट्रात मी अनेक जिल्ह्यामध्ये शाळा वाचवण्यासाठी, कॉलेज वाचवण्यासाठी, पालकांना, गोरगरिबांना शिक्षण मिळण्यासाठी, त्यांच्या हक्कासाठी महाराष्ट्रात मी काम करत असतो, लढत असतो. यामुळे मी आपल्या गावच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये भेटीमध्ये हनुमान चौधरी सरांची भेट झाली आणि त्यांचं अभिनंदन केलं. कारण आपल्या या 10 ते 12 वर्षाच्या काळामध्ये शिक्षक भरती झाली नाही, हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. त्याचप्रमाणे केंद्रात पण अनेक राज्यामध्ये त्याच कमतरता शिक्षकांच्या होताना आपल्याला राज्या राज्यात दिसत आहे. पण मी महाराष्ट्रात बोलत असताना मी महाराष्ट्राचा विचार मांडतोय. महाराष्ट्रात 12 वर्ष झाले असताना शिक्षक भरती होत नाही. आज जिल्हा परिषदच्या आज आपण बघतो आहे, आपल्या गावामध्ये सुद्धा जिल्हा परिषद शाळा आहे. या शाळेचं वास्तव्य आणि शाळेचं जर बघितलं वातावरण फार दुर्मिळ होताना दिसत आहे. पण मी आता दुसऱ्या भेटीमध्ये आला असताना आता 8-10 दिवसाआधी शाळेचं चित्र रंगोटीने झाल्यामुळे फार आनंद वाटला मला. त्यासाठी मी शंकरदादा पोटफोडे यांचं या मंचावर अभिनंदन करण्यासारखं आहे. त्यांनी पुढाकार घेतला आणि ते केलं असं मला सांगण्यात आलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं सुद्धा या मंचावर अभिनंदन.
कारण हे ज्ञानाचं मंदिर आहे. इथून माणूस घडतो, माणूस निर्माण होतो. आपण मंदिर अनेक आहे, ते श्रद्धास्थानाचं मंदिर आहे. त्या मंदिराला जर कळस नसेल तर मंदिर अपुरा राहतो. मग आपल्या आज या शाळेला सगळी रंगोटी झाली, पण या शाळेच्या गेटवरती जो बोर्ड लागलेला आहे त्याला अपुरं ठेवलं आहे, हे मला इथे कमतरता दिसत आहे. म्हणून मी मुख्याध्यापकाच्या लक्षात आणून देतोय, सगळं केलं पण हे नाही केलं. जो प्रवेशद्वार आहे विद्यार्थ्यांच्या, त्या प्रवेशद्वाराला रंगोटी असणं फार महत्वाचं आहे. हेच आपलं चिन्ह आहे, प्रवेशद्वार आहे, हे मंदिर आहे. या मंदिराचं गेट आपल्याला सुशोभित असायला पाहिजे, हे मला. आज या ग्रंथालयाचा प्रेरणा दिन आपण करतो आहे. त्याप्रमाणे राहुलदादा चोपडे सरांनी सांगितलं आहे, अतिशय त्यांनी विचार चांगले मांडले आहेत डॉक्टर बाबासाहेब अब्दुल कलामबद्दल आणि ज्या मंचावर डान्स आपण मांडला त्याबद्दल पण. मंचावर असलेले आता पंकजदादा चांडक तर निघून गेलेत, पण राहिलेला मंचावर असलेले मान्यवर हे माझे सहकारी. तर बोलण्यामध्ये मी फार जास्त बोलणार नाही, कारण मला अनेक पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे, अनेक कामं आहेत. पण मी या मंचावरून आपल्याला एक मार्गदर्शन करण्यासाठी, दोन शब्द बोलण्यासाठी उभा आहे की शिक्षण हे वाचलं पाहिजे. शिक्षणाचे मंदिर, ज्ञानाचं मंदिर हे जिवंत प्रत्येक गावात राहिलं पाहिजे. ही भूमिका प्रत्येक शिक्षकापासून, पालकापासून, गावकऱ्यांची आहे. कोणी जर या शाळेला बंद करत असेल तर आपण हळवं झालं पाहिजे प्रत्येक गावातल्या नागरिकांना, ही माझं निवेदन आहे. आजच्या या धोरणामध्ये सरकारच्या पटसंख्येनुसार शाळा बंद करण्याचं कारस्थान जे होत आहे, हे आपल्या गोरगरिबाचे शिक्षण बंद होण्याचं कारण आहे. त्याचप्रमाणे ज्ञान वाचनालय ज्या पद्धतीने ओपन केलं आहे, पण एकीकडे मोबाईलमध्ये अभ्यासक्रम देणं चालू आहे, दुसरीकडे वाचनालय, हे कुठं जुळणार आहे? आधी गावागावामध्ये वाचनालय होते, ते बंद झाले आणि मोबाईलमध्ये शिक्षण क्षेत्रात अभ्यासक्रम देणं चालू झालं ऑनलाईन पद्धतीने. हे कितपत आपल्या समाजाच्या मुलांसाठी हिताचं आहे, हे आपणही समजलं पाहिजे. आताच राहुल दादांनी सांगितलं, पुस्तकातून ज्ञान प्रसारण होते, पुस्तकातून आपल्याला ज्ञान मिळत असते. मग मोबाईलमधून काय देत आहे ऑनलाईन मध्ये?
आज शाळेच्या शिक्षकांना, मुख्याध्यापकांना निव्वळ मोबाईलमध्ये बिझी. आज किती विद्यार्थी आले, आज किती खिचडी झाली. अरे, शिक्षण शिकू द्या ना. इथं येऊन बघा ना. अधिकारी तुम्ही कार्यालयात ठेवले, जिल्हा परिषद बसासाठी ठेवले का? इथे येऊन विचारा ऑनलाईन मध्ये. मग आता मुख्याध्यापक ऑनलाईन मध्ये दिसताना आपण सगळे बघतो, म्हणून आपल्याला वाटतं की शिक्षक शिकवत आहे की नाही शिकवत आहे, हे सुद्धा आपण जाणून घेतलं. विद्यार्थ्यांना या मंदिरात कोण पाहिजे? शिक्षक. मग शिक्षक भरती व्हायला पाहिजे की नाही? मग का बरं कमतरता करतायत? यासाठी आपण पालकांनी जागृत व्हा. येणाऱ्या 26 तारखेला चरखागृहामध्ये शिक्षण हक्क परिषद आहे. आपल्या हक्काची लढाई आहे. आपली शाळा राहिली पाहिजे. आपल्या गोरगरीब शेतकरी मजूर वर्गाच्या मुलांना शिक्षण मोफत मिळायलाच पाहिजे. ज्या पद्धतीने खाजगी क्षेत्रामध्ये शाळा वाढत आहे, मग आपल्या शाळा का बंद करायच्या? यासाठी आपल्या हक्कासाठी लढाई लढण्यासाठी मी ती परिषद आयोजित केलेली आहे. राज्यस्तरीय परिषद आहे 26 ऑक्टोबर चरखागृह येथे. सर्व जास्तीत जास्त पालकांनी, नागरिकांनी त्या सभेला उपस्थित राहिलं पाहिजे, कारण आपल्या हक्काची लढाई आहे ना. आपल्या शाळा कॉलेजेस हे ग्रामीण भागात राहिलं पाहिजे, कारण जास्तीत जास्त ग्रामीण भागालाच हे अटॅक होणार आहे. कारण शहर भाग आपल्या गावापासून लांब आहे, 10 ते 15-20 किलोमीटर अंतरावर, तिथे विद्यार्थी जाईल कसा? म्हणून आपल्या विद्यार्थ्यांना आपल्या गावाच्या परिसरामध्ये आणि जवळपास शिक्षण हे असणं भाग आहे. ज्ञानाचं मंदिर हे असणं गरजेचं आहे. म्हणून ज्ञानाच्या मंदिरासाठी सगळ्यांचं कर्तव्य दक्ष आहे की आपण आपल्या शाळेमध्ये, आपल्या गावातल्या शाळेमध्ये आपण आपली शाळा वाचवण्यासाठी आपला अधिकार आणि हक्क आहे ते सांभाळून राहिलं पाहिजे. एवढंच मी या मंचावर बोलेल आणि बाकीचं मी बोलणार आहे ते कार्यक्रमामध्ये. त्यासाठी ती मी परिषद आयोजित केली आहे की आपला आवाज या सरकारच्या प्रत्येक शिक्षण मंत्र्यापर्यंत गेला पाहिजे, कारण आपल्या शाळा गावागावामध्ये बंद झाल्या नाही पाहिजे. यासाठी माझा उपक्रम आहे. गोरगरिबाच्या शिक्षणाला कोणीही हात लावू नये, कारण हा आमचा हक्क आहे आणि तो अधिकार त्या संविधानामध्ये दिलेला आहे, तो आम्ही मोडू देणार नाही. यासाठी ती लढाई आहे आणि सर्वांनी त्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. हेच माझे दोन शब्द इथे बोलून माझ्या शब्दाला विराम देतो आणि आपण बोलायला मला या मंचावर वेळ दिला त्याबद्दल मी आपलं सर्वांचं धन्यवाद मानतो.